Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार. वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी इनाया मोहसिन पिंजारी या चिमुकलीने रमजानच्या पवित्र महिन्यात संपूर्ण रोजे ठेवून सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. इतकेच नव्हे, तर तिने या महिन्याभरात नमाज आणि कुराणाचे पठणही पूर्ण केले. इनायाची ही अप्रतिम श्रद्धा आणि समर्पण पाहून समाजात तिचे कौतुक होत आहे. इनायाचे हे यश पाहून तिचे आई वडील, आजोबा, संपूर्ण परिवार आणि मित्रमंडळी यांच्याकडून तिला शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तिच्या या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी तिला पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात येत आहे. इनायाच्या या कृतीने लहान वयातच धार्मिक श्रद्धा आणि संयमाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. इनायाच्या कुटुंबियांनी सांगितले की इनायाला लहानपणापासूनच धार्मिक कार्यात रुची आहे. रमजानच्या महिन्यात तिने स्वतःहून रोजे ठेवण्याचा निर्णय घेतला आणि तो पूर्णही केला. आम्हाला तिचा खूप अभिमान वाटतो. स्थानिक समाजातही इनायाचे उदाहरण प्रेरणादायी ठरत असून अनेक जण तिच्या या समर्पणाचे कौतुक करत आहेत. इनायाच्या या कार्याने केवळ तिच्या कुटुंबियांनाच नव्हे, तर संपूर्ण परिसराला एक सकारात्मक संदेश दिला आहे. तिच्या या प्रयत्नांमुळे लहान मुलांमध्येही धार्मिक आणि आध्यात्मिक मूल्यांचे महत्त्व रुजण्यास मदत होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.